नमस्कार, आपण पाहता जनसेवा आयुर्वेदा दवाखाना इस्लापूर. आजार कोणताही जरी असेल, एक वेळ जरूर भेटा. कॅन्सर असेल, शुगर असेल, BP असेल, थायरॉइड असेल, पोटाचे विकार, मूळव्याध, फिशर, भगंदर, गुडघेदुखी, ॲलर्जी, ॲसिडिटी, केस तुटणे, डोळ्याचे समस्या, दात कीड लागणे किंवा इतर कोणतेही आजार जरी असेल, लकवा असेल, फिट असेल, अशा प्रकारचे कोणतेही जरी आजार असेल तर एक वेळ जरूर जनसेवा आयुर्वेदामध्ये या, जेणेकरून तुमची निसर्गाप्रमाणेच जे आजार झाले ते आजार कसे कमी करा येईल याकडे आपला इलाज होते. अमेरिका, जपान, साऊथ कोरिया या देशातलं ट्रीटमेंट इथं उपलब्ध होणार आणि ते त्याच्या तुम्हाला इलाज होणार. आज आमच्याकडे हा कुमार आला परोटीमधून की यांच्या दाताच्या काय समस्या होत्या, जेणेकरून परोटीला काही माझे पेशंट होते, ते चांगले झाले आणि चांगले झाल्याच्या नंतर त्या परोटीच्या पेशंटने यायला सांगलं, तेव्हा त्यांनी माझ्याकडे आले आणि आता मी त्याला म्हणलं, काय झालं बापू, सांगा बरं बापू.
हा, ते आम्हाला सांगितलं असं असं आहे म्हणे, इलाज होते म्हणे.
त्याचा इलाज झाला का?
हो, झालं म्हणून तर आलो.
हां, त्याचा इलाज झाला म्हणून तुम्ही आले.
हो.
बाळा, आता तुला काय होते माय?
मला दाढ दुखते, दाढ मसूरी पाहते, निघते, चटचट करते, किडा पडते, काय माहित नाही.
पण त्रास व्हायला?
त्रास व्हायला.
एकदम त्रास व्हायला. आता बी व्हायला का त्रास?
हो.
आता व्हायला ना? बरं, बरं, बरं. आता मी जसं सांगलं तसं ते वापर कर मा आणि तशाप्रमाणे एकदम तुझे दात चांगले होते. हो, आणि मला या लहान मुलाच्या माध्यमातून म्हणायचं आहे, या मुलाला जर नांदेडला नेलं असतं तर नांदेडचा खर्च, तिकडे दात पाडणारे बसले, दुसरे दात लावणारे बसले, काही ते क्लिप लावाले, कोणतं तरी काहीतरी लावाले, लावण्याचा खर्च, पाडण्याचा खर्च, इतर खर्च, या खर्चामधून माणूस बरबाद व्हायला म्हणल्यासारखं. आपल्याकडं पाडायचं नाही, फिडायचं नाही, काय नाही. जर 100% दात किडूनच असेल, ते दात पाडावंच लागते आणि ते पाडण्यासाठी ते ऑटोमॅटिक निसर्ग पाडत असते. आणि ज्या समोर चालून तुम्हाला रोग होऊ नये, समोर चालून तुमचे दात पडू नये, मजबूतीकरण राहो, पिवळे दात होऊ नये, ठणक उठू नये, वास येऊ नये, अशा प्रकारे अनेक दाताच्या ज्या समस्या असेल, सर्व समस्या आपल्याकडे मिटणार आहे. ज्या लोकांना जे मी समोर म्हणलो, जेवढ्या बिमाऱ्या असेल त्यांनी एक वेळेस यावं, घरूनच विचार न करता जनसेवा आयुर्वेदाला एकदा भेट द्यावं, जेणेकरून सत्य परिस्थिती आणि तुमचा इलाज होईल. जे इलाज झाला नाही, आपण जरी ट्रीटमेंट दिलं, काय काय लोकांचं कसं असते, अर्धवट ट्रीटमेंट घेते, 70चे 60 शरीरामध्ये बिमाऱ्या राहतात, बरोबर सांगलं तसं ट्रीटमेंट घेत नाही आणि अर्धवट बिमारीचं इलाज घेऊन आणि बदनामी करायला आमची बी तयारी, म्हणजे बदनामी करणारे बी असे काही जन्मले. त्या मूर्ख लोकांना असं सांगायचं आहे, चांगला इलाज करून घ्या कुठं बी. माझ्याकडे नाही झालं तर मी डायरेक्ट म्हणतो माझ्याकडे होत नाही, आणि नाही झालं तर तुम्हाला दुसरीकडे कोणाचं काय काय का एखादी समजा उदाहरणार्थ समस्या तुमची जास्तच मोठी असेल, एखादी मी इलाज जरी केलं, तुम्हाला औषध जरी नाही जरी झाला, तुम्ही मला डबल येऊन विचारा ना, यमजोला असं झालं बा, इलाज झाला नाही, काय करावं समोरून, काय नाही, तर त्याचा मी उत्तर देतो.
हो. बरोबर आहे मग.
तुम्ही विनाकारण आमची बदनामी करू नका. मी काय आहे, औषध देणार आहोत चांगलं तुम्हाला, तुमचं इलाज करणार आहोत, ते औषध करते तयार. मी करू शकत नाही ना. आता आम्ही काय महाराष्ट्रामधून, भारतामधलं औषध देणार गेलं आपण, आपण एवढ्या भारी देशामधले आणणार काहून द्यायले की बाबा लोकांचं चांगलं हो. आणि तसंच प्रत्येक लोकांचं झालं, इतकंच मला बोलायचं आहे. आवडला तर व्हिडिओ एकापासून लाखो लोकांना शेअर करा, जेणेकरून लोकांचे शुगर बिमारी गोळ्या खाऊन परेशान होतं, बीपीच्या गोळ्या खाऊन परेशान होते हे लोक. मी सर्वच गोळ्या बंद करतो. आणि यावं ते एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.